ठाकरे बंधूंची वाढत चाललेली जवळीक हे या दोन्ही पक्षांच्या युतीचे स्पष्ट संकेत आहेत. फक्त अधिकृत घोषणा व्हायची बाकी आहे, नाहीतर आता आपल्या सर्वांनाच ही खात्री झाली आहे की हे दोघेही नेते राजकीय मनोमिलन करणार आहेत. आणि जर कुणाला शंका असेल तर त्यांची शंका आता मी सांगते त्या बातमीनंतर दूर होईल. यंदा ठाकरे बंधू आपली दिवाळी सुद्धा अगदी जोरात साजरी करणार आहेत आणि ती सुद्धा एकत्र. मनसेच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरील माहितीनुसार मी हे बोलते. या माहितीमध्ये असं स्पष्ट करण्यात आलंय की मनसेच्या अत्यंत लोकप्रिय अशा दीपोत्सवाचं उद्घाटन हे यंदा खुद्द Uddhav Thackeray यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे सर्वांना आता फक्त अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. चला मग पाहूयात यंदाच्या दीपोत्सवामध्ये, मनसेच्या या दीपोत्सवामध्ये ठाकरे बंधूंची प्लॅनिंग नेमकी काय आहे, हा दीपोत्सव कधी आहे आणि यातून सगळे राजकीय मिळणारे संकेत नेमके काय आहेत, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. 2025च्या जुलै महिन्यापासून महाराष्ट्राने एक असं चित्र पाहिलं जे 18-20 वर्षांमध्ये अगदी स्वप्नासारखं वाटत होतं. राज आणि उद्धव एकत्र आले आणि जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांना जमलं असं म्हणत महायुतीला क्रेडिट सुद्धा दिलं. दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की अनेक सणवार, वाढदिवस, वैयक्तिक आणि राजकीय कारणांसाठी हे दोन्ही बंधू हे अनेकदा भेटलेत आणि विशेष म्हणजे यंदा हे दोघेही आपली दिवाळी सुद्धा एकत्रच साजरी करणार आहेत. shivtitha अर्थात दादर येथील Shivaji park येथील जो मनसेचा दरवर्षी आयोजित करण्यात येणारा दीपोत्सव असतो तो प्रचंड लोकप्रिय आहे. इथे प्रचंड गर्दी असते आणि सगळेजण या दीपोत्सवाची वाट पाहत असतात. तुम्ही मुंबईकर असाल तर अगदी रिलेटच कराल. आणि यंदा या दीपोत्सवाचं उद्घाटन हे चक्क उद्धव ठाकरेंच्या हस्ते होणार आहे. ही निश्चितच अजिबात सामान्य गोष्ट नाहीये. मनसे अधिकृत या सोशल मीडिया पेजवरून मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन 17 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 6:30 वाजता होणार आहे. म्हणजे फक्त 2 दिवस शिल्लक आहेत आणि याचे जे उद्घाटक आहेत ते आहेत Uddhav Thackeray. या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून मनसेच्या हे कळवण्यात आलेलं आहे. एवढंच नाही तर सध्या पक्षाचं मूळ नाव हे एकनाथ शिंदेच्या पक्षाकडे असताना सुद्धा मनसेकडून Uddhav Thackeray यांचा उल्लेख हा shivsena पक्षप्रमुख असाच करण्यात आलेला आहे. म्हणजे shivsena ही उद्धव ठाकरेंचीच आहे आणि यावर आपण ठाम आहोत किंवा असं आपण ठामपणे मानतो हे राज ठाकरेंनी स्पष्टपणे आणि दुसऱ्यांदा दाखवलंय. तसंच या मनसेच्या कार्डवर सगळ्यांनीच उपस्थित राहावं आणि दीपावलीच्या शुभेच्छा असाही पुढचा मजकूर आहे. तुम्हाला हे कार्ड स्क्रीनवर आता दिसत असेल. गेल्या 3 महिन्यांमध्ये आतापर्यंत ठाकरे बंधूंच्या एकूण 6 भेटी झाल्यात. मराठीचा मुद्दा, वाढदिवस, गणपती दर्शन, राज ठाकरेंच्या मातोश्रींची भेट, राऊतांच्या वैयक्तिक कार्यक्रमातली भेट, त्यानंतर लगेचच मातोश्रीवर झालेली राजकीय भेट आणि अगदी काल जेव्हा शिष्टमंडळ, विरोधकांचं शिष्टमंडळ ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते raj Thackeray आणि अन्य विरोधी पक्षातील काही नेते होते, त्या सगळ्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली. तर ती एक भेट जेव्हा उद्धव आणि raj Thackeray एकत्र होते, एकत्र गाडीत बसले आणि आपण सगळ्यांनीच त्यांना पाहिलेलं आहे. आणि आज पुन्हा एकदा याच निमित्तानं raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची भेट होणार आहे. ही सातवी भेट आपण म्हणूया, कारण की आज निवडणूक आयोग हे काल शिष्टमंडळानं जे काही प्रश्न विचारले, राज ठाकरेंनी जी काही प्रश्नांची सरबत्ती केली त्याची उत्तरं देणार आहे. राज ठाकरेंच्या प्रश्नांनंतर निवडणूक आयोगाला अभ्यासासाठी वेळ हवा होता आणि आज तो अभ्यास करून ते raj Thackeray, Uddhav Thackeray आणि या शिष्टमंडळाला उत्तरं देतील. आपली तयारी कितपत झाली आहे निवडणुकांची या संदर्भातली माहिती देतील. त्यामुळे आज पुन्हा एकदा दुसरी भेट होईल जेव्हा हे दोन्ही बंधू एकत्र येतील आणि मग आठवी भेट होईल ती लगेचच 2 दिवसामध्ये 17 ऑक्टोबर रोजी मनसेच्या दीपोत्सवामध्ये. मी मागे केलेल्या एका भेटीमध्ये, मागे केलेल्या एका व्हिडिओमध्ये raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंची जी मातोश्रीवर भेट झाली, संजय राऊत यांच्या वैयक्तिक कार्यक्रमानंतर तिथेही भेटल्यानंतर raj Thackeray पुन्हा एकदा मातोश्रीवर एक वेगळी राजकीय चर्चा करण्यासाठी गेले, तेव्हा मी एक व्हिडिओ केला होता आणि त्यावेळेला मी असं म्हटलं होतं की सुरुवातीला दिसणारी आणि आत्ता दिसणारी राज ठाकरेंची बॉडी लँग्वेज ही बऱ्यापैकी बदलली आहे. आधी सावध असलेले raj Thackeray आता निर्णयाप्रती पोहोचलेत आणि त्यामुळे ते अप्रोचिंग दिसत आहेत. Uddhav Thackeray तर पहिल्यापासूनच मोठ्या मनानं या युतीसाठी सकारात्मक दिसलेले आहेत, पण आता raj Thackeray सुद्धा दिसत आहेत आणि त्यामुळे या युतीमध्ये आत्ता काही अडचणी असतील असं वाटत नाही. यंदाची दिवाळी ही ठाकरेंसाठी आपण पाहतोच आहोत की अत्यंत खास आहे, प्रचंड विशेष आहे. मुंबई मनपावर लक्ष आहेच, जे मागच्या 20 वर्षांमध्ये घडलं नाही ते आत्ता घडते. वैयक्तिकच नव्हे तर राजकीय मनोमिलनाच्या या सगळ्या घटनांनी राज उद्धव यांच्या युतीच्या निर्णयावर जवळपास शिक्कामोर्तब होतोय. पण अर्थात अधिकृतरित्या तसं काही येईपर्यंत आपण याबद्दल फार बोलू शकत नाही. जितकं मराठी माणसासाठी हे चित्र सुखद आहे तितकंच ते raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यासाठीही आहे आणि सुखद म्हणण्यापेक्षा एकत्र येणं त्यांनी सध्या ही काळाची गरज आहे. मुंबई मनपा तर आहेच, पण दोन्ही पक्षांना नवसंजीवनी देण्याची आणि ताकद वाढवण्याची ही अत्यंत मोठी संधी आहे. भाजपच्या एका गुप्त सर्वेमध्ये समोर आलेल्या माहितीनुसार ठाकरे बंधू एकत्र आल्यास ते मुंबईतील 52% मतांवर कब्जा करतील. माझ्या सहकार्यानं हा व्हिडिओ केलेला आहे आणि तो तुम्ही निश्चितच पाहिला असेल, तो आमच्या यूट्यूब चॅनलवर आहेच. त्यामुळे महायुती कितीही नाकारत असली तरी सुद्धा महायुतीला धडकी भरवणारी अशीच सध्याची ही माहिती आणि परिस्थिती आहे. दरम्यान या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता हे समजून घेणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या भावना, प्रतिक्रिया, अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. raj Thackeray आणि Uddhav Thackeray दिवाळीच्या निमित्तानं एकत्र येतील आणि दिवाळी जोरात साजरी होईल. आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.